भारतातील सर्वात लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक असलेले अभिनेता म्हणजे रजनीकांत. रजनीकांत यांना चाहत्यांकडून जेवढं प्रेम मिळालं तेवढं आजवर कुठल्याच अभिनेत्याला मिळालं नसेल. चाहते त्यांना प्रेमाने थलाईवा असं म्हणतात. साऊथमध्ये थलाईवाचा अर्थ देव असा आहे, पण फार कमी लोकांना माहीत असेल की साऊथच्या या देवाचं खरं नाव रजनीकांत नाहीच. रजनीकांत यांचं खरं नाव शिवाजीराव गायकवाड असं आहे. त्यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणावीसशे पन्नास रोजी बँगलोर येथे एका महाराष्ट्रीयन कुटुंबात झाला. त्यांचं मूळ गाव पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कोयाळी आहे. ते फार लहान असतानाच त्यांच्या आईचा मृत्यू झाला आणि त्यांचे वडील हे पोलीस कॉन्स्टेबल होते. रजनीकांत यांना तीन भाऊ बहीण आहेत, त्यापैकी ते चौथे. त्यांच्या घरची परिस्थिती तशी बेताची होती, म्हणून रजनीकांत यांनी फार लहान वयातच काम करायला सुरुवात केली. एकोणावीसशे अडुसष्ट ते एकोणावीसशे त्र्याहत्तर दरम्यान रजनीकांत मद्रास आणि बँगलोर येथे अनेक ठिकाणी कुली सारखी वेगवेगळी कामे करू लागली. नंतर त्यांनी बँगलोर बस ट्रान्सपोर्ट सर्व्हिसमध्ये कंडक्टर म्हणून काम केलं, पण अभिनयाची आवड त्यांनी जोपासली. असंच एक दिवस त्यांनी मद्रास फिल्म इन्स्टिट्यूटची जाहिरात बघितली आणि मग काय, त्यांच्यातला अभिनेता गप्प बसेना. ते घरच्यांचा विरोध असताना सुद्धा राज बहादूर या मित्राच्या मदतीने चेन्नईला चित्रपटातील अभिनय शिकण्यासाठी गेले. मद्रास फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये एका नाटकात त्यांना के बालचंद्र या तामिळ डायरेक्टरनी बघितलं आणि त्यांना तामिळ शिकण्याचा सल्ला पण दिला. शेवटी के बालचंद्र यांनीच रजनीकांत यांना त्यांच्या तामिळ ड्रामा फिल्म अपूर्वा रागंगालमध्ये एक लहानसा रोल दिला. हाच रजनीकांत यांचा डेब्यू फिल्म होय. सुरुवातीला रजनीकांत यांना लहान सहान ते पण निगेटिव्ह रोल्स मिळाले, पण चार वर्षात चार वेगवेगळ्या भाषांमध्ये पन्नास सिनेमा केले तरीही त्यांना फारसं यश कुठं मिळालं नाही. एकोणावीसशे ऐंशी मध्ये डॉन या हिंदी सिनेमाच्या तामिळ रिमेकमध्ये बिल्लासाठी रजनीकांत यांना लीड रोल ऑफर मिळाली आणि या सिनेमाने त्यांना चांगलंच नाव मिळवून दिलं. इथून त्यांचे सिनेमे एका पाठोपाठ एक हिट झाले आणि ते तामिळ सुपरस्टार झाले. त्यांचा बॉलिवूडमध्ये अंधा कानून हा पहिला सिनेमा आणि हळूहळू ते बॉलिवूडमध्ये पण त्यांची पकड मजबूत करत गेले. पण तुम्हाला थलाईवाची कोणती मूव्ही आवडते नक्कीच कमेंट करून कळवा.